आपण आलोय अ, बेहेड गावामध्ये, ज्या रस्त्याचं काम चालू अ, बंद होतं ते आज चालू झालंय, बेहेड ते पिंपळगाव बसवंत स्मशानभूमीपर्यंत. तर तिथले जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आपण विचारू का या रस्त्याचं काम कसं चालू आहे? दराडे साहेब, आता याच्यावर साईड पट्टी भरली जाईल, बरोबर?
माझ्या ठिकाणी लागा.
तर अ, नागरिकांना आता असं आपलं दराडे साहेबांशी चर्चा झाली की या रस्त्याची दोन्ही बाजूची जी साईड पट्टी ती पण भरण्यात येईल, परंतु जिथे शक्य आहे तिथं, कारण काय होतं काही ठिकाणी अं, नागरिकांचा विरोध असतो, काही ठिकाणी नागरिक करून देतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जिथे जिथे विरोध होणार नाही तिथे तिथे साईडपट्टी भरून देणार आहे. आणि त्याच नंतर आपण बघू शकता की ही जी साईडपट्टी आहे ती ती भरून देणार आहे. याच्यानंतर याच्यावर सिलकोट येणार आहे आणि निश्चितच असं या प्रकारचं हे काम चालू आहे. आपण रस्ता बघू शकता कसा बनवता येतो. तर अशा प्रकारे ह्या रस्त्याचं काम आता चालू झालेलं आहे आणि निश्चितच असं व्यवस्थितरित्या ते काम चालू आहे. आणि अं, जो आपण म्हणत होतो की हा रस्ता बाहेर उखडून येणार आहे, तर आता तो पूर्ण पॅक झालेला आहे. आपण बघू शकता येत्या पंधरा दिवसानंतर या रस्त्यावर पुन्हा एक सिलकोट येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बघा, आपण बघू शकता अं, या रस्त्याचं काम चालू झालं आहे. पिंपळगाव बसवंत स्मशानभूमी ते बेहेड हे आपण लाईव्ह केल्यानंतर ह्या रस्त्याचं काम अं, दिवाळीच्या आधीपासून बंद होतं, ते आता चालू झालेलं आहे. आणि अं, हाच आपला प्रयत्न असतो की कुठलंही जे काम आपण जेव्हा हाती घेतो तर अं, पाठपुरावा करून आपण ते मार्गी लावण्याचा पण प्रयत्न करत असतो. अं, धन्यवाद. आता हे जे रस्त्याचं काम चालू आहे कसं वाटतंय तुम्हाला?
हां, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
हम्म.
आणि आपण पहिले बंद होता हा रस्ता दिवाळीच्या आधीपासून, तुम्ही चालू केला, तुम्हाला काय वाटतं?
हां, बरोबर. म्हणजे काम तर पाहिजेच होतं बा, आपल्याला गरज होती रस्त्यांची, ते चांगलंच आहे व्यवस्थित.
आणि आम्ही जे तुमच्यासाठी काम करतो त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. आणि तुम्ही करता ते चांगलंच करता काम, कामाचं नियोजन घेता म्हणजे ते चांगलंच करता ना.
आणि काही तुम्हाला असं आतापर्यंत वाटलं का काही पैसे मागितले तुमच्याकडं किंवा चहा तरी पिलाय का तुमचा?
नाही. नाही.
तर असं आपलं निर्भय महाराष्ट्र पार्टीचं निर्मळ काम असतं. कुठल्याही एक रुपया न घेता किंवा गावकऱ्यांचा चहा न पिता आपण त्यांचं काम करत असतो. बेहेड आपण अं, प्रत्येकाच्या मनामध्ये बसून काम करतोय आणि निश्चितच अं, परत एकदा आपण निदर्शनास आणून देतोय की एकच लक्ष जनतेचे प्रश्न. धन्यवाद.